निरोगी राहायचं असेल तर आठवड्यातून एकदा तरी अशी भाजी खाल्ली पाहिजे. इथे बघू शकता मी इथे गवारीची भाजी बनवत आहे. तर इथे मी जी गवारीची भाजी बनवणार आहे ती अजिबात तेलाचा वापर न करता बिना तेलाची गवारीची भाजी बनवलेली आहे. तुम्ही याच्याऐवजी आणखी दुसऱ्याही भाज्या बनवू शकता. तर आपण ही बिना तेलाची गवारीची हेल्दी भाजी कशी बनवायची ते पाहूया. नमस्कार, Jaya Indian Recipe चॅनलमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. इथे मी गवार पाव किलो गवार घेतलेली आहे. तर ही जी गवार आहे ना ती देशी गवार आहे. तर दोन प्रकारची गवार असते, एक तर देशी गवार आणि दुसरी असते ती एकदम अशी हिरवी असते पण त्याला अजिबात कूस नसते. आणि देशी गवार असते ना त्याला हलकीशी कूस असते जी हाताला निवडतानाही टोचली जाते. तर इथे मी देशी गवार घेतलेली आहे. ही देशी गवारची भाजी खूप Tasty लागते. तर बघू शकता ही पाव किलो गवार आहे ना ती सुरुवातीला मी स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेली आहे. आता ही गवार आहे ती मी अशा पद्धतीने निवडत आहे. तर गवारीचे पुढच्या साईडचं टोक आणि पाठीमागचं बूड जे असतं ना ते दोन्ही मी तोडून घेत आहे आणि एका गवारीचे दोन तुकडे करत आहे. जर जास्त लांब गवार असेल तर तीन तुकडे अशा पद्धतीने करून घेत आहे. तर सर्व गवार मी अशाच पद्धतीने निवडून घेतलेली आहे. तर आता ही गवार आहे ती मी एका कढईमध्ये घेतलेली आहे आणि आता ही गवार आपण शिजवून घ्यायची आहे. त्यासाठी इथे मी पाणी ओतत आहे. तर इथे मी सुकी गवारीची भाजी बनवत आहे. त्यासाठी काय करणार आहे, गवार बुडेल एवढं याच्यामध्ये मी पाणी ओतलेलं आहे. जास्त पाणी ओतायचं नाही सुकी भाजी बनवण्यासाठी. तर बघू शकता इथे मी गवार बुडेल एवढं पाणी ओतलेलं आहे. आता आपल्याला ही कढई आहे ती गॅसवरती ठेवायची आहे. त्याच्या अगोदर इथे मी चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. तर गवारीची भाजी शिजवतानाच मीठ टाकायचं आहे. गॅसची फ्लेम मिडियम ठेवलेली आहे आणि त्याच्यावरती झाकण ठेवून ही गवारीची शेंग शिजण्यासाठी ठेवलेली आहे. गवारीची शेंग शिजत आहे तोपर्यंत इकडे मी काय केलेलं, 10-12 लसणाच्या पाकळ्या, अर्धा इंच आलं आणि कोथिंबीरीच्या काड्या घेतलेल्या आहेत. त्याचबरोबर अर्धा चमचा कांदा लसूण मसाला, पाव चमचा गरम मसाला आणि थोडंसं याच्यामध्ये पाणी ओतलेलं आहे आणि याचं वाटण तयार करून घ्यायचं आहे. तर इथे बघू शकता गवारीच्या शेंगाच्या भाजीसाठीचं वाटण तयार झालेलं आहे. आता मी हे काढून एका प्लेटमध्ये घेत आहे. त्याचबरोबर आपल्याला काय करायचं आहे, ही जी कोथिंबीर आहे ना ती ही चिरून घ्यायची आहे आणि इथे मी त्याच प्लेटमध्ये अर्धा चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर घेतलेली आहे. आणखी तुम्हाला याच्यामध्ये मसाले घालायचे असतील तरी घालू शकता, जसं की धने पावडर घालू शकता किंवा मग आणखी तुम्हाला याच्यामध्ये मसाले घालायचे असतील तरी घालू शकता. इथे मी बिना तेलाची आणि कमी मसाले घातलेली गवारीची शेंग बनवणार आहे, जी चवीलाही छान लागते आणि हेल्दीही असते. आणि आता उन्हाळा चालू असल्यामुळे कमी मसाल्याचीच भाजी खाल्लेली चांगली असते. तर एक 7 ते 8 मिनिटानंतर आपण याच्यावरचं झाकण काढून पाहिलेलं आहे आणि ते बघू शकता एक 75% ही गवारीची शेंग आहे ना ती शिजली जाते. तर गवारीची शेंग जशी आहे त्याच्यावरती डिपेंड आहे की किती वेळानंतर ही गवारीची शेंग शिजते. तर राहिलेली 25% ही नंतर शिजवून घेणार आहे. तर आपण जे वाटण तयार करून घेतलेलं आहे तेही लाल मिरची पावडर, कोथिंबीर टाकलेली आहे. त्याचबरोबर इथे मी भाजलेला शेंगदाण्याचा कूटही 2 चमचे टाकून घेतलेला आहे. आता सर्व मसाला आहे तो गवारीच्या शेंगाला व्यवस्थित लावून घेतलेला आहे आणि ह्याच्यामध्ये जे आणखी पाणी आहे ना त्याच्यामध्येच कमी गॅसवरती जी राहिलेली 25% गवारीची शेंग आहे ती शिजवून घ्यायची आहे. आणि 3 ते 4 मिनिटानंतर आपल्याला ह्याच्यावरचं झाकण काढून पाहायचं आहे. इथे बघू शकता गवारीच्या शेंगाला सर्व मसाले चांगले लागलेले आहेत आणि 3 ते 4 मिनिटांमध्ये ही गवारीची शेंग ही शिजली जाते आणि मसाले जे आपण टाकलेले आहेत किंवा वाटण टाकलेलं आहे तेही चांगलं परतलं जातं आणि गवारीच्या शेंगाला छान अशी टेस्ट येते. तर इथे आपली गवारीची हेल्दी बिना तेलाची भाजी तयार झालेली आहे. याऐवजी तुम्ही वांग्याची भाजी बनवू शकता किंवा बटाट्याचीही भाजी अशाच पद्धतीने बिना तेलाची बनवू शकता. ही गवारीची भाजी आपण चपातीबरोबर, भाकरीबरोबर खाऊ शकतो, खूप Tasty लागते. इथे मी चपातीबरोबर सर्व करत आहे आणि त्याच्याबरोबर सलाडमध्ये इथे मी काकडी घेतलेली आहे. तर आता उन्हाळ्यामध्ये काकडी खाल्ले खूप फायद्याचे असते. काकडीमध्ये भरपूर प्रमाणामध्ये पाणी असतं, त्याच्यामुळे आपल्याला उन्हाळ्यात पाण्याची कमतरता भासत नाही. तर इथे आपली हेल्दी अशी Lunch थाळी तयार झालेली आहे. तुम्हाला ही रेसिपी आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. त्याच्या शेजारी जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, म्हणजे असेच नवीन व्हिडिओ तुम्हाला या चॅनलवरती पाहायला भेटतील. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपी बरोबर. तोपर्यंत मस्त खा, हेल्दी रहा. नमस्कार.